वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी पोलिसांनी अखेर सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशीललाही अटक केली आहे. वैष्णवीने आत्महत्या केल्यापासून राजेंद्र हगवणे मोकाट होता. वैष्णवीचा सासरी मानसिक आणि शारीरिक छळ होत होता. त्यातच वैष्णवीचा क्रमांक 2चा आरोपी म्हणजे तिचा सासरा राजेंद्र हगवणे. वैष्णवी आणि शशांकच्या लग्नाला वैष्णवीच्या माहेरच्यांचा विरोध होता. कदाचित कसपटे कुटुंबाला हगवणे कुटुंबाचा इतिहास कळला असावा, तरी मुलीच्या प्रेमाखातर त्यांनी राजेशाही थाटात लग्न लावून दिलं. लग्नाच्या बोलणीच्या वेळेसच राजेंद्र हगवणेंनी मुलीच्या घरच्यांकडून 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी घेतली. एवढंच नाही तर सनीज वर्ल्ड या ठिकाणी लग्न लावून देण्याच्या बोलीवर मुलीशी लग्न करून दिलं, अशी माहिती FIR मधून समोर आली आहे. वैष्णवीच्या सासरच्यांनी चांदीची भांडी मागितली होती, ती दिली नाहीत म्हणून त्याचा राग मनात धरून सून वैष्णवीस घालून पाडून बोलून तिच्या चारित्र्यावर संशय घेतला गेला. शारीरिक आणि मानसिक त्रास देणं सुरू केल्याचं FIR मध्ये म्हटलंय. मोठी सून मयुरीने देखील सासऱ्यांनी मारहाण करत कपडे फाडले, माझा विनयभंग केला होता असा गंभीर आरोप केलाय. पोस्टमॉर्टममध्ये वैष्णवीच्या मृतदेहावर मारहाणीचे व्रण आढळून आले. वैष्णवीला मारहाण करण्यात सासऱ्याचाही हात होता. वैष्णवीच्या माहेरच्यांकडून हुंडा घेणं, पैशांची मागणी करणं, तिचा शारीरिक आणि मानसिक छळ करणं, आत्महत्येला प्रवृत्त करणं यावरून राजेंद्र हगवणे वैष्णवीचा मुख्य आरोपी. राजेंद्र हगवणे पॉलिटिकली ॲक्टिव्ह होता. अजित पवार गटाच्या मुळशी तालुका अध्यक्षपदी होता. पण या घटनेनंतर अजित पवारांनी हगवणेची पक्षातून हकालपट्टी केली आहे.